रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
घडली होती, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
नागपूरमध्ये जे एक सुनियोजित कटाच्या अंतर्गत दंगा घडवण्याचा प्रयत्न केला गेला आणि काल आज काही व्हिडिओ झाले ज्यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचा विनयभंग करण्यात आलेला आहे, महिला कर्मचाऱ्यावर हमला करण्यात आलेला आहे. तर निश्चितच हे निषेधार्थ आहे आणि त्या ज्या ज्या लोकांनी या सगळ्या घटना घडून आणल्या त्यांच्यावर कडक कारवाई होणार हे मी आपल्याला 100% सांगतो.
हे अशी घटना वारंवार होत आहे, त्या नेत्यांच्या वक्तव्यामुळे होत आहे का? नेत्यांच्या वक्तव्यामुळे हे?
नाही नाही, हा एक सुनियोजित कट होता. यामध्ये दंगल मोठ्या प्रमाणात नागपूर शहरात आणि संपूर्ण महाराष्ट्रात दंगल घडवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला. तो कुठेतरी पोलीस विभागाने एका तासाच्या आत हाणून पाडला आणि सगळं संपुष्टात आला आणि ज्या ज्या लोकांनी याच्या मागे असतील त्या सगळ्यांवरती कडक कारवाई होणार.
वर्षा गायकवाड म्हणतात की मुख्यमंत्री जबाबदार आहे.
वर्षा गायकवाडांचं मला असं वाटतं की मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलं नाही. त्यांचं ऐकल्यानंतर मी त्याच्यावर वक्तव्य करणार.